वड्डीच्या मरगुबाई देवीचे पूर्वेकडे असणारे तोंड झाले ईशान्येकडे. देवीचा चमत्कार की प्रकोप? मिरज तालुक्यातील वड्डी गावामध्ये एक दैवी चमत्कार घडल्याची घटना समोर आली आहे. वड्डी गावातील प्राचीन काळातले असलेले मरगुबाई मंदिर आहे. आज या गावामध्ये मंदिरामध्ये चमत्कार घडला. मरगुबाई देवी मंदिराचे बांधकाम चालू असून बांधकाम हे अपूर्ण झाले आहे. त्यामुळे आज सकाळी मंदिरातील पुजारी हे पूजा करण्यासाठी गेले असता अनेक वर्षे तोंड पूर्वेकडे असणारी देवीचे तोंड अचानकपणे ईशान्येकडे झाले आहे. याला देवीचा महिमा न म्हणावा की देवीचा प्रकोप अशी चर्चा गावात रंगली आहे. मरगुबाई देवीचे तोंड ईशान्येकडे झाल्याचे पाहून ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.
तर माझं नाव सुधर्म चव्हाण. हे वड्डीतील मरगुबाई मंदिर आहे, म्हणजे सगळ्यात जुना पुरातनकालीन मंदिर आहे. हे देवीचं मंदिर हे स्वयंभू देवी वसलेलं आहे इथं. आणि आज सकाळी पूजा झाल्यानंतर ना आठ साडेआठच्या दरम्यान सगळे पूजेला इथं असताना अं, म्हणजे थोड्याच वेळात असं पूर्वेला तोंड होतं देवीचं आणि अचानक नंतर ना बघितलं तर ईशान्य कोपऱ्यात देवीचं तोंड पुरलेलं आहे. आणि हे काय देवीची महिमा आहे का देवीचं कोप आहे गावावर, हे काय देवीच जाणं.